महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा तापमान वाढले आहे. महाविकास आघाडीने काल एक नोव्हेंबर रोजी मुंबईत सत्याचा मोर्चा काढला. हा मोर्चा सत्ताधारी महायुती विरोधात भ्रष्टाचाराच्या आरोपांसाठी आणि जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी काढण्यात आला. मात्र भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी याला जोरदार प्रत्युत्तर देत खोचक टोमणे मारले आहेत. त्यांच्या एक्स हँडलवरून पोस्ट केलेल्या एका व्हिडिओमध्ये त्यांनी हा मोर्चा महाविकास आघाडीचा फक्त देखावा असल्याचे सांगितले. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. मुंबईतील आझाद मैदानापासून सुरू झालेल्या या मोर्चात राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि काँग्रेस नेते सहभागी झाले होते. मोर्चातील घोषणांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावण्यात आले. हा मोर्चा सत्याच्या बाजूने उभा राहण्यासाठी आहे, जनतेला खरे चित्र दाखवण्यासाठी काढला गेला, मात्र अपेक्षेप्रमाणे मोठा प्रतिसाद मिळाला असे काही निरीक्षकांचे मत आहे. या मोर्चाला उत्तर देताना भाजपच्या महिला नेत्यांपैकी एक चित्रा वाघ यांनी सोशल मीडियावरून हल्लाबोल केला आहे. त्यांच्या एक्स हँडलवर आज सकाळी पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये चित्रा वाघ म्हणाल्या, महाविकास आघाडीचा हा सत्याचा मोर्चा नाही तर फक्त एक देखावा आहे. जे लोक स्वतः भ्रष्टाचारात बुडाले आहेत ते सत्याचा मोर्चा काढतात का? ही फक्त निवडणुकीपूर्वीची राजकीय चाल आहे, जनतेला भ्रमित करू नका. व्हिडिओ चित्रा वाघ यांनी मोर्चातील काही दृश्य दाखवत त्यावर उपहास केला असून त्यांनी म्हटले की सत्याची भाषा बोलायची असेल तर आधी स्वतःने. चित्रा वाघ यांचा हा प्रत्युत्तर महाविकास आघाडीला अस्वस्थ करणारा ठरला आहे. भाजपकडून सध्या माझे कुटुंब माझा महाराष्ट्र मोहिमेमुळे सत्ताधारी पक्ष मजबूत स्थितीमध्ये असल्याचे दिसत आहे, तर महाविकास आघाडीकडून यावर तात्काळ प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही, पण राजकीय वर्तुळात चर्चा आहे. चित्रा वाघ यांच्या व्हिडिओला भाजप कार्यकर्त्यांकडून जोरदार समर्थन मिळत असून काँग्रेस आणि राष्ट्रवादी नेत्यांकडून टीका होताना दिसत आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार. आपल्याकडे काही कलाकारांच्या जोड्या प्रसिद्ध आहेत, प्रचंड प्रसिद्ध आहेत. लक्ष्मीकांत प्यारेलालजी, कल्याणजी आनंदजी, अजय अतुलजी अशीच एक जोडगोळी आहे जी चुकून राजकारणात आली आहे. मनोरंजन क्षेत्रात असती तर शपथ सांगते आज त्यांचं कलाकार म्हणून मोठं नाव झालं असतं. त्यांच्या स्टँडअप कॉमेडी उर्फ भाषणांना गर्दी होतेच, होणारच ना, लोकांना मनोरंजन सुद्धा लागतं. आजही ही भावंड मोर्चा मोर्चा ही थीम घेऊन नवीन प्रयोग सादर करतायत. पण साहेबांनो, भाषणं ठोकून टोमणे मारून मुंबईचा किंवा राज्याचा विकास होत नसतो. त्यातल्या एका भावाला पंचवीस वर्ष मुंबईकरांनी तिजोरीच्या चाव्या दिल्या, पण त्यांनी काय केलं? मुंबईचे प्रकल्प थांबवले, रस्ते तुंबवले, मराठी लोकांना मुंबईच्या बाहेर पाठवलं. इतकंच काय, मतांच्या बेरजा करत हिरवे सुद्धा झाले. त्यामुळे बंधूंनो, जनता इतकी भोळी नाही की विदूषकांच्या हातात राज्य देऊन स्वतःच्या मताचं, संविधानाने दिलेल्या हक्काचं हसू करून घेणार नाहीत. बाकी तुम्हाला तुमच्या शोसाठी मनापासून शुभेच्छा आहेत. लोकांना हसवाल आणि मनोरंजन कराल ही अपेक्षा आहेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.